नमस्कार मंडळी. तर मी आज आहे ना तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे, की ती जी माझ्यासमोर घडली आणि म्हणजे मी ऐकली स्वतः तिथे आणि मला पण त्या गोष्टीचं म्हणजे खूप कौतुक वाटलं. तर काय झालं माहिती आहे का? मी असं संध्याकाळचं फिरायला गेले. तर सहज एक ओळखीचे आहेत, तर खूप दिवस झाले त्यांची माझी काही भेट नव्हती म्हणून म्हटलं चला जाऊया आपण त्यांच्याकडे नाही का. तर म्हणून मग गेले. तर घरात गेले तर ते या वगैरे म्हटले, पण मला थोडंसं वातावरण टेन्स वाटलं. कारण दोघी सासू होत्या घरामध्ये आणि मला असं वाटलं, "अरे बापरे! आपण चुकीच्या वेळेला आलो की काय?" म्हणून मग मी म्हटलं, "काय हो, काय करताय?" वगैरे असं झालं. फॉर्मल बोलणं. ते म्हणे, "काही नाही हो असं." पण अ, पण काय झालं ते थोडंसं मला असं वाटायला लागलं की काहीतरी गडबड आहे बरं का. कारण मी ज्यांच्याकडे गेल्या होत्या त्या माझ्या समवयस्कच होत्या आणि ते थोडंसं नाराज वाटले आणि सुनही पण थोडीशी. तर मग मी म्हटलं, "काय हो, काय झालंय? कुठे बाहेर वगैरे जायचं का? मी चुकीच्या वेळेत तर नाही आले ना?" ते म्हणे, "नाही, नाही हो, या बसा" वगैरे असं. आणि मग त्या म्हणे, "अहो काय नाही, काय झालं म्हणे, अ, माझं आणि मुलाचं थोडंसं वाजलं." तर मग त्याच्यावरून सुनानं मुलाला रागावलं म्हणे. तर मी तिला आता तेच म्हणत होते, की "जाऊ दे, तू कशाला त्याला बोलली वगैरे असं." तर मी म्हटलं, "हो का?" आता मी काही त्यांना म्हणजे जास्त खोलात जाऊन विचारायचा प्रयत्न नाही केला, कारण हे ज्याच्या त्याच्या घरातली गोष्ट असते. म्हणून मला ते काही संयुक्तिक वाटलं नाही. मग त्या स्वतःहून सांगायला लागल्या, की काय झालं म्हणे, हल्ली काय होतंय माहिती का, मुलं पण आहे ना, म्हणजे ही लग्न झालेली मुलं किंवा बिनलग्नाची पण असो, बाहेरचं काही थोडं टेन्शन असलं, हे असलं, की पहिलं आईवर चिडचिड करणार किंवा राग काढणार. तर आई ही हक्काची वाटते ना मुलांना नेहमी, म्हणून ती आईवरच चिडचिड करतात आणि हक्क दाखवतात. पण कसं आहे, एक लग्न झाल्यानंतर त्यांचं आणि त्यांच्या बायका आल्यावर त्या बायकोसमोर जर मुलानं आईला असं रागावलं किंवा तोडून बोललं किंवा हे झालं, तर ती आईला पण हर्ट होते हो ती आई पण. तिला असं वाटतं, की बाबा सुनासमोर तरी मला यांना असं नाही बोलायला पाहिजे. आणि जरी काही असेल तर त्यानं मला एकांतात सांगावं अशी तिची अपेक्षा असते. पण बऱ्याचशा मुलांना तेवढं भान राहत नाही आणि ते काय करतात, ते बायकोसमोरच मग आईला काही पण रागा-रागात बोलून जातात. अगदी तिचा विचारच करत नाही, की हिच्या मनाला लागेल का? हिला काय वाटेल? आईला वाईट वाटेल वगैरे. मग त्या आईची अशी पंचायत होऊन जाते ना, सुनासमोर ती मुलाचं धडं तिला म्हणजे असं तिच्याकडे पण तिला जोरदार उत्तर देण्यासारख्या गोष्टी असतात. पण ती नाही देऊ शकत. तिला वाटतं नको याच्या बायकोसमोर याचा अपमान करायला नको आपण. म्हणून ती तो आदर मुलाबद्दल तो रिस्पेक्ट ठेवून ती त्यावेळेस काही व्यक्त होत नाही, पण हे होते. पण त्या म्हणे काय झालं, माझा मुलगा मला बडबड करत होता. तर मग माझी सून मध्ये पडली. तर सून मला त्याला म्हटली, नवऱ्याला म्हटली तिच्या, की "ही कोणती पद्धत आहे तुमच्या आईशी बोलायची? तुमची आई आहे ती. आईशी बोलताना तुम्ही कोणत्या भाषेत बोलता आणि कोणत्या आवाजात बोलता? हे योग्य नाही, हे मला चालणार नाही." आणि मग तो म्हणे, "तुला काय करायचं? आमच्यात तू पडू नको." म्हणे, "का तुमच्यात पडू नको? मी काय ह्या घरातली वेगळी आहे का? घराबाहेरची आहे का? मी पण या घरातलीच एक सदस्य आहे. आणि माझ्यासमोर जर तुम्ही अ, अ, स्वतःच्या आईचा असा अपमान करत असेल आणि आईबद्दल असं बोलत असाल, तर मला नाही आवडणार म्हणे हे. की माझ्या नवऱ्यानं कुठल्याही स्त्रीला किंवा स्वतःच्या त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आईला इतका तिचा अनादर करावं आणि तिला इतकं रागात काहीही बोलावं अद्धा-तद्धा, हे मला बिलकुल आवडलेलं नाही म्हणे. तर मग तिनं त्या नवऱ्याला चार गोष्टी सुनावल्या आणि मग तो तरा-तरा निघून गेला होता वाटतं. तर मग त्या सासूबाई तिला म्हणत होती, की "जाऊ दे, तू कशाला मध्ये पडली? कशाला त्याला काय म्हणत बसली? जाऊ दे, त्याचं तो असं बोलतो वगैरे, राग शांत झाला की परत हे होतं." तर ती म्हणे, "तसं नाही म्हणे आई. कसं आहे, आज ते तुम्हाला बोलतायत माझ्यासमोर. त्यांचं आता इथून मागं काय ते बोलले वगैरे ते मला माहीत नाही. पण माझ्यासमोर जर ते स्वतःच्या आईचं जर असा अनादर करत असेल, तिला अपमानित करत असेल, असं बोलत असेल एवढं तोडून हटवण्याजोगतं, तर हे मला न आवडणारी गोष्ट आहे म्हणे. जो मुलगा स्वतःच्याच आईला किंमत देत नाही, स्वतःच्याच आईचा आदर करत नाही, तो मुलगा उद्या जाऊन मला पण तसंच वागवेल ना म्हणे. माझाही आदर करणार नाही. तुम्ही पण एक स्त्री आहे, मी पण एक स्त्री आहे म्हणे. आणि माझ्या नवऱ्यानं कुठल्याही स्त्रीचा अनादर केलेला किंवा तिला अपमानास्पद वागणूक दिलेली मला नाही आवडणार म्हणे." अरे बापरे! आणि मग ती सासू तिच्याकडे टकामका बघायला लागली आणि मी पण थोडीशी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं बापरे! हल्ली तर म्हणजे हे अगदी दुर्मिळ चित्र होतं माझ्यासाठी तरी, की बापरे! म्हणजे अशाही मुली असतात, की जर त्यांना वाटलं, की बाबा आपल्यासमोर आपल्या सासूचा काही अपमान होतोय किंवा तिला चुकीचं ठरवलं जातं, तर त्या स्वतः ठामपणे भूमिका मांडतात तिथं. आणि खरं तर हे असं घराघरात नाही, प्रत्येक ठिकाणी घडायला घडायला पाहिजे. कारण जेव्हा एखाद्या स्त्रीवर काही चुकीचे आरोप होतात किंवा अन्याय होतो, अत्याचार होतो, तर दुसऱ्या स्त्रीनं एक स्त्री म्हणून तिची बाजू सक्षमपणे मांडली पाहिजे आणि तिच्या बाजूला ठामपणे उभं राहिलं पाहिजे. तरच हे पुढचे जे काही पुरुष वर्ग असतात ते नेहमी स्त्रियांना आपल्या पायाखाली दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात, की त्यांना थोडासा हे बसेल, अंकुश राहील त्यांच्यावर, की नाही बाबा, हिला हे नाही केलं. पण आता मला ते आश्चर्याची बाब काय वाटली, की बऱ्याचशा मुलींना या गोष्टी आतून गुदगुल्या करणाऱ्या असतात, की बरं हिला असंच पाहिजे, सासूला बोललाय नवरा हे असंच पाहिजे किंवा नवऱ्याला कारण नसतानाही त्या काहीतरी हे करून उपसून सासूचा अपमान कसा होईल यात त्याच्यात आनंद मानणारे असतात. पण ही अशी सून मी पाहिली का तिच्या समोर तिच्या सासूचा अपमान झालेला तिला बघवला नाही आणि ती तिची भूमिका ठामपणे बोलली आणि ते आवडलं नाही हे तिनं ठासून नवऱ्याला सांगितलं. आणि मी परत इथून पुढे असे खपूनही घेणार नाही. हे पण निक्षून तिनं त्या नवऱ्याला सांगितलं. आणि मला खरंच म्हणजे त्या मुलीचं खूप कौतुक वाटलं, की अशाच मुली जर घरोघरी असल्या ना, तर घरातलं वातावरणही आनंदी राहील आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे कधी हे वाद-विवाद किंवा हे विभक्त कुटुंब कुटुंब पद्धती जे आता म्हणजे जवळ-जवळ खूपच फोफावली म्हणण्यापेक्षा 100% जवळ-जवळ 90% विभक्त कुटुंब पद्धतीकडेच आपले सगळे कुटुंब आहेत. तर हे होणं कुठेतरी याला ब्रेक लागेल. तर म्हणून आहे ना, मला असं वाटतं कुठल्याही स्त्रीनं, मग ती मुलगी असो, सासू असो, सून असो, जर तिच्या समोर जर तिला कोणी तिचं काही चूक नसताना तिला जर हे करत असेल ना किंवा तिचा अपमान करत असेल, तिला का कसे कसेही वागवत असतील, तर त्या स्त्रीनं तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून स्त्रीचा रिस्पेक्ट स्त्रीनंच केला तर ते अजून चांगलं असतं आणि मग समोरच्याला पण जराशी धाक राहतो, नाही का? तर घराघरात हे चित्र आहे ना, मला वाटतं असं व्हायला पाहिजे निर्माण. पण प्रयत्न केला तर होईल पण. आणि चूक बरोबर ते काही म्हणजे आता त्यांच्या त्या सिच्युएशनमध्ये काय होतं मला माहिती नाही. पण त्या मुलाचे पण चुकतच होतं, की नव्हतं. आई आहे ती. शेवटी आईला तुम्ही रिस्पेक्टफुली बोललं पाहिजे. चूक मी नाही म्हणत, की काही वाटलं असेल तुम्हाला चुकीचं, तर तिला सांगण्यासाठी चांगले शब्द पण आहेत ना, की उगी हा कोणता पुरुषार्थ असतो हो या मुलांचा, की त्या बायकोसमोर ते आईला काही पण बोलायचं आणि कसंही बोलायचं. हे तर चुकच होतं. पण त्या मुलीने ना त्या नवऱ्याला वेळीच त्याला त्याची चूक लक्षात आणून दिली आणि तिनं सक्त ताकीद पण दिली, की मला हे असं आवडणार नाही. तुम्ही प्रत्येक स्त्रीचा रिस्पेक्ट करणाराच नवरा मला त्या नवऱ्याचाच अभिमान असेल आणि तुम्ही तो करावा अशी माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही हे कायम लक्षात ठेवा. तर खरंच मला त्या मुलीसाठी ना खूप कौतुक वाटलं आणि मी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मी म्हटलं, "बाई, तुझ्यासारख्या सगळ्या घरात जर समंजस मुली असल्या, तर किती घराचं गोकुळ होईल गं."